पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली electric Parth E V mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर आठ सहा शून्य पाच एक एक डबल शून्य दोन शून्य किंवा डबल आठ तीन डबल शून्य डबल नऊ शून्य दोन पाच.
आदिवासी इस्मावर अस्वलीचा जीवघेणा हल्ला. ढकना व्याघ्र प्रकल्प परिसरातील घटना. हल्ल्यात इसम गंभीर जखमी, उपजिल्हा रुग्णालयात refer.
Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग सहा वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: एस एम एस सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना एकशे एकवीस महिने, दाम दुप्पट योजना पंच्याहत्तर महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि आर डी एजंट नेमणे आहे. आमचा पत्ता आहे टी व्ही एस शोरूम समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर शून्य सात डबल दोन नऊ दोन नऊ सात शून्य तीन नऊ.
मेळघाटातील ढकना सावरिया गावाच्या हद्दीत जनावरे चरण्यासाठी गेलेल्या इसमावर अस्वलाने हल्ला करून आदिवासी इसमाला गंभीर जखमी केल्याची घटना घडल्याचे ढकना व सावरिया वाघ परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच जखमी इसमाला रुग्णवाहिकेच्या मदतीने उपचारासाठी धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे सूरज धांडे वय अठ्ठेचाळीस हे ढाकणा व सावरिया गावाजवळ आपली पाळीव प्र जनावरे चरण्यासाठी जात होते. यावेळी मागून येणाऱ्या अस्वलाने सूरज धांडे यांच्यावर हल्ला केला. अस्वलाचा हल्ला अतिशय भीषण होता. त्यात चरिया सूरज गंभीर जखमी झाला. सूरजच्या डोक्यावर व शरीरावर इतर भागांवर जखमा झाल्याने तो गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेची माहिती मिळताच जखमी इसम सूरजला रुग्णवाहिकेच्या मदतीने उपचारासाठी धारणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील आमदार राजकुमार पटेल व सामाजिक कार्यकर्ते वहीद खान यांनी रुग्णालयात जाऊन जखमी चरिया सूरज धांडे यांच्या प्रकृतीची माहिती डॉक्टरांकडून घेतली व प्रशासन स्तरावर आर्थिक मदत देण्याचे आश्वासन सुद्धा दिले.